नमस्कार मंडळी, आज आपण नागपंचमी विशेष कानोले बनवणार आहोत. कोकण भागामध्ये तांदळाच्या पिठापासून पातोळी बनवली जाते, तर काही ठिकाणी पुरणाची दिंड बनवली जाते. सोलापूर उस्मानाबाद साईडला गव्हाच्या पिठाची कानोले बनवले जातात. तर आम्ही लहान असताना आमच्या आई गव्हाच्या पिठाची जर बनवली तर आम्ही आवडीनं खायचो नाही. आमच्या आवडीसाठी आमची आई रव्याच्या पिठापासून कानोले बनवायची. तर खायलासुद्धा एकदम चविष्ट आणि दिसायला सुबक आणि पांढरे शुभ्र असे रव्याचे कानोले तयार होतात. कुठेही चिरत नाही, तुटत नाही किंवा कसलेही उल्ल्यासारखे सुद्धा दिसत नाही. एकदम दिसायलासुद्धा छान आणि खायलासुद्धा खूप चविष्ट. तर एक वाटी नारळाचा खव मी घेतलेला आहे. त्याच्या अर्ध एक वाटी म्हणजे एक वाटीचं प्रमाण जर नारळाचा खव असेल तर त्याच्या अर्ध आपणाला गूळ घ्यायचा आहे. तर नारळाचा जो खव आहे तो मी पॅनमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचा तूप टाकून तो नारळाचा खव टाकायचा आहे. नारळाचा खव पूर्णपणे कोरडा होऊस तर आपणाला परतायचा आहे, कारण तर आपण मिक्सरमध्ये काढल्यानंतर त्याला थोडासा ओलसरपणा येतो. त्याच्यासाठी आपणाला हळू गॅस करून आपणाला उलटण्याच्या साहाय्याने सतत आपणाला परतत राहायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे आणि परत आपणाला परतत राहायचं आहे. आता गूळ थोडा वितळल्यानंतर सारण परत थोडंसं पातळ होतं. त्याच्यानंतर आपणाला ते सारण थोडंसं कोरडं होईपर्यंत परत उलटण्याच्या साहाय्याने सतत परतत राहायचं आहे. आपणाला जरासुद्धा खाली चिटकू द्यायचं नाही किंवा करपूसुद्धा द्यायचं नाही. तर इथं तुम्ही बघू शकता खूप असं सुकं सुकं असं सारण छान असं तयार झालेलं आहे. तर विलायचीची पूड तुम्ही साखरेमध्ये विलायची वाटून ते पूड त्याची टाकू शकता. त्याच्यासाठी विलायचीची पूड टाकल्यामुळे ते सारणाला एकदम छान असा सुगंध येऊन जातो आणि खायलासुद्धा टेस्ट त्याची वाढते. त्याच्यानंतर एक माप मी रवा घेतलेला आहे. रवा मोठा असल्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. ताटामध्ये आपणाला तो रवा टाकून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. उकळत्या पाण्याने आपल्याला रवा मळून घ्यायचा आहे. रवा थोडासा जाडसर असल्यामुळे आपण उकळतंच पाणी वापरणार आहोत. उकळत्या पाण्यामध्ये पीठ मळल्यानंतर पीठ एकदम एकजीव होऊन जातं. आता हळूवारपणे आपणाला पीठ घटसर मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपणाला पीठ घट्टच मळायचं आहे. आपणाला डायरेक्ट पातळ पातळ लागतच नाही, कानोल्यासाठी पीठ हे घट्टच लागतं. त्याच्यानंतर 1 चमचा तूप टाकलेला आहे. त्याच्यानंतर तूप टाकल्यानंतर परत आपल्याला हाताच्या साहाय्याने सतत त्याला मसाज करत अर्धा तास आपल्याला सारखंच मसाज करत पीठ एकजीव करायचं आहे. नंतर परत एकदा मी अजून एकदा तूप टाकून परत एकदा त्या पिठाची मसाज करून घेत आहे. जोपर्यंत पीठ मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला पिठाची चांगली मसाज करायची आहे. नंतर पारेच्या साह्याने जो आपल्या पारे उखळ्यावर किंवा वरवंट्यावर जो पार असतो तो घ्यायचा आहे किंवा तो दगड घ्यायचा आहे आणि त्याला पिठाला चांगलं ठेचायचं आहे. आम्ही लहानपणी असताना गावामध्ये खेडेगावामध्ये मैदा मिळायचा नाही, तर तेव्हा आमची आई रवाला घेऊन रव्यालाच मळून करंज्या बनवायची आणि त्याला ह्या दगड्याच्या साह्याने किंवा पाराच्या साह्याने ठेसून मऊ करायची. तेच आज मी पाहून तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करत आहे.
तर रवा आला दगडाच्या साहाय्याने चांगलं ठेसून ठेसून कमीत कमी अर्धा तास मी या पिठाला ठेसून मऊ केलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पीठ एकदम मऊसूत असं छान असं तयार झालं आहे. तर तुम्हाला जसं जर गोल गोल लाट्या लाटायला येत असेल तर तुम्ही तसं लाटा किंवा एक मोठी चपाती लाटायची किंवा मातीच्या किंवा टोपणाच्या साहाय्याने लाट्या बनवून घ्यायच्या. तर मी तर गोल गोल छोट्या छोट्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत आणि सेम आपण करंजी जशी भरतो तशी भरायची आहे आणि बोटाच्या साहाय्याने लगेच चिटकून जातात, त्याला पाणी किंवा काही तूप लावायची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही इथं बघू शकता जरासुद्धा आपला कानोला चिरला नाही, उरला नाही किंवा तुटल्यासारखा सुद्धा कुठं दिसत नाही, एकदम छान असा कानोला तयार झालेला आहे. तर जशी तुम्हाला जशी डिझाईन येते किंवा चमच्याच्या साहाय्याने कशाच्याही साहाय्याने तुम्ही डिझाईन करू शकता, जशी तुम्हाला इथे तशी बनवा, नसेल तर प्लेनसुद्धा तुम्ही कानोला ठेवू शकता. तर इथं मला जशी जमते तशी मी डिझाईन करून घेत आहे, तरीसुद्धा छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. अशाच प्रकारे डिझाईनदार छान असे कानोले आपण बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर जो आपणाला वाफलून ज्याच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये मी बदामाची पानं घेतलेली आहेत. तुम्हाला जर भेटत असली तर हळदीचे पानं किंवा केळीची पानंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. केळीच्या पानामध्ये तर खूप छान असे कानोले तयार होतात. तर इथं मी बदामाचे पानं स्वच्छ धुवून घेतले आहे, तर त्यावर सुद्धा खूप छान होतं. मी 1-2 वेळा असं बनवलेलं आहे तर खूप छान झाले होते. तेव्हापासून मी बदामाचीच पानं घेते, कारण इथं शहरामध्ये सहसा केळीचे पान किंवा हळदीचे पानं भेटत नाहीत. तर बदामाची पानं मी इथं स्वच्छ घेऊन घेतलेले आहेत आणि त्याच्यावर कानोले आपले ठेवले आहेत सगळे बनवून. एकसारखेच बनवायचे आणि जेवढे बसतील तेवढे कानोले ठेवायचे. त्याच्यानंतर मी याच्यावर केसरच्या काड्यासुद्धा लावत आहे. जर तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही नका लावू. तर आता मस्तपैकी 4 ते 5 माझे कानोले बसलेले आहेत आणि झाकण ठेवून मोठ्या गॅसवर आपणाला 15 ते 20 मिनिट कानोले मस्त वाफलून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता कानोले किती छान असे तयार झाले आहेत आणि आतपर्यंत दिसत आहेत, म्हणजे ट्रान्सपरंट दिसत आहेत, आतलं सारणसुद्धा दिसत आहे, म्हणजे आपले कानोले 100% छान असे शिजलेले आहेत. तर कुठेही चिरलेले नाहीत, उरलेले नाहीत आणि दिसायलासुद्धा सुबक असे दिसत आहेत. गच्च असं सारण भरलेले हे सुबक कानवले तुम्हालासुद्धा आवडतील आणि बघितल्या बघितल्या तुपाची धार टाकून तुम्हालासुद्धा खावंसं वाटेल. तर गव्हापेक्षा किंवा तांदळाच्या पिठापेक्षासुद्धा खायला खूप चविष्ट ही कानवले लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. व्हिडिओसाठी खूप अशी मेहनत घेतलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला.